रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 360. नये जरी काही तरी भलतेची वाही, म्हणविल्या दास कोणी न धरी वेठीस. समर्थाच्या नावे भलतैसे विकावे, तुका म्हणे सत्ता वरी असे त्या बहुता. तुला काही येत नसले तरी सुद्धा कोणत्याही प्रकाराने का होईना पण मी हरीचा दास आहे असे स्वतःला म्हणवून घेतलेस तर तुला कोणीही, मग तो प्रत्यक्ष यम असला तरी देखील जन्ममृत्यूच्या वेठीला धरणार नाही. कारण समर्थाच्या नावाखाली कोणत्याही मालाला भाव येतो व तो खपत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, समर्थाची सत्ता सर्वांवर असते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.